कधी असं वाटलंय का, पुस्तक समोर असतं पण मन कुठेतरी दुसरीकडे भटकतं? अभ्यास सुरू करतो पण दोन मिनिटात मोबाईल हातात जातो. प्रयत्न तर करतोस पण मन जमत नाही. थांब, ही गोष्ट तुझ्यासाठीच आहे. तुला माहिती आहे का, हेच वय चौदा ते पंचवीस वर्ष ही वेळ तुझं आयुष्य बनवू शकते किंवा तोडू शकते. लोक म्हणतात माझं लक्ष लागत नाही, माझं मन भरकटतं. पण खरं सांगू का, मन नाही भरकटत, आपण त्याला दिशा दिलेली नसते. प्रत्येक सकाळी एक नवीन संधी तुझ्यासमोर येते, पण आपण उठत नाही, कारण झोप गोड असते. पण स्वप्न ती फक्त झोपेत नाही, जागेपणी पूर्ण करायची असतात. एवढं लक्षात ठेव. राजा व्हायचं असेल तर भिकाऱ्यांसारखी मेहनत करावी लागते आणि सूर्याप्रमाणे चमकायचं असेल तर सूर्याप्रमाणेच पेटावं लागतं. किती वेळ तू उद्यावर ढकलणार आहेस? उद्या शिकेन, सोमवारी सुरुवात करेन, तो उद्या कधीच येत नाही. आणि एक दिवस असा येईल की स्वतःलाच सांगशील, थोडा अजून वेळ असता तर. थोडं मागे वळून बघ, आई वडील तुझ्याकडून किती अपेक्षा ठेवतात. ते स्वतःचं सगळं विसरून तुझ्यासाठी जगतात आणि तू फक्त पाच मिनिटं अभ्यासही मन लावून करत नाहीस. मोबाईलमध्ये बसलेल्या त्या ॲपपेक्षा मोठं ॲप तुझं आयुष्य आहे. ते अपडेट कर, ते सुधार, ते व्हर्जन अपग्रेड कर रोजच्या रोज. त्या सगळ्या गोष्टी डिलीट कर ज्यांचा तुझ्या उद्दिष्टाशी काहीच संबंध नाही. ते एक काम कर, सुरुवात कर, दोन मिनिटं अभ्यास कर. त्या दोन मिनिटांनीच तुला पुढचे दोन तास मिळतील. हरिवंश राय बच्चन यांनी म्हटलं आहे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मुंगी वारंवार भिंतीवर चढते, पडते, पण पुन्हा प्रयत्न करते. एक दिवस ती वर पोचते, कारण तिची जिद्द जिंकते. जिंकायचं असेल तर धावावं लागेल. थकलास तरी चालेल, पण थांबू नकोस, कारण जो थांबतो तो मागे राहतो. अभ्यास कर, बदला घेण्यासाठी नाही, स्वतःला सिद्ध करण्यासाठी कर. आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा तो अभिमान तुझ्या आयुष्याचा सर्वात मोठा पुरस्कार आहे. तुझ्यात एक बीज आहे जे आज छोटं आहे, पण एक दिवस विशाल झाड बनेल. फक्त त्याला पाणी दे रोजच्या अभ्यासाच्या थेंबाने, आणि बघ, जग तुला ओळखेल. तू हे ऐकून थोडा हल्लास का आतून? मग आजच सुरू कर, थोडं पण मनापासून, कारण आजची एक पायरी उद्या तुला शिखरावर नेईल. जर हे ऐकून तुझ्यात थोडा तरी बदल जाणवला असेल तर हा व्हिडिओ शेअर कर आणि अजून प्रेरणेसाठी क्वाइट्स वेडा चॅनलला SUBSCRIBE कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.